सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर सर्वांचं कुरिअर बुकिंगचं काम चालू आहे, पॅकिंगचं काम चालू आहे. गौरी गणपती तुम्हा सगळ्यांना सण आहे, पण आमच्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहे, त्यामुळे कुरिअरचं काम चालू आहे, बुकिंगसुद्धा घ्यायला चालू आहे, पॅकिंगसुद्धा चालू आहे. तर तुम्हाला आता कुरिअर आणि थोडंफार पूजा साहित्याचा आज व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा कुरिअर बघा, एवढे बुकिंग झालेले आहेत बरं का, अजून चालू आहे. म्हणजे आत्तापर्यंत एवढे कुरिअर पॅक झालेले आहेत आपले, तुम्ही बघू शकता. भरपूर ताईंचे भरपूरसे पूजा साहित्याचं बुकिंग आहे. तर हे बघा असं कुरिअरचं काम आपल्या पॅकिंगचं वगैरे चालू आहे बरं का. त्याचबरोबर ऑर्डर वगैरे घ्यायचं सुद्धा तुमचं सगळ्यांचं काम चालू आहे. स्वामींच्या मूर्त्या, त्याचसोबत सुंदर असे रांगोळी साचे, त्याचबरोबर बघा धूपस्टिक वगैरे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. तर तुम्ही बघू शकता सुंदर असे बघा आपल्याकडे हे गुलाबाचं धूपकोन आहे. बऱ्याचशाच ताईंना गुलाब धूपकोन खूप आवडतोय आणि सध्या भरपूर क्वांटिटीमध्ये गुलाबाचं धूपकोन अवेलेबल आहे. पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम आहे. ज्या ताईंना गुलाबाचा धूपकोन हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर गुलाब धूपकोन बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा गुगुळ राधेश्यामचा सॉरी राधेश्यामचा हा सुंदर असा बघा आपल्याकडे गोकुळचा धूपकोनसुद्धा उपलब्ध आहे. हा सुद्धा पंच्याहत्तर रुपयालाच आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे. त्याचबरोबर बघा केसर चंदन, सुंदर आणि छान क्वालिटीचं केसर चंदन, ह्याची पण एम आर पी पंच्याहत्तर रुपये शंभर ग्रॅम आहे. तर तुम्ही बघू शकता केसर चंदनचं धूपकोन खूप सुंदर छान क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर बघा परफ्यूम म्हणून एक धूपस्टिक आहे आपल्याकडे, खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. त्याचबरोबर बघा मोगरा, सुंदर आणि छान क्वालिटीचा मोगऱ्याचे धूपकोन आहे आपल्याकडे उपलब्ध. ज्या ताईंना मोगरा धूपकोन हवा आहे त्यांनी पण व्हॉट्सअपला मला मेसेज करा. तर या सगळ्या धूपकोन आहेत बरं का इकडं. त्याचबरोबर बघा रातराणीची सुद्धा आपल्याकडे धूपस्टिक आहे बघा. रातराणी भरपूर ताईंना रातराणी फ्लेवर खूप आवडतोय, तर रातराणीची सुद्धा आपल्याकडे ही धूपस्टिक उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा केसर चंदन, केशर चंदनची सुद्धा आपल्याकडे धूपस्टिक तुम्हाला मिळते, केशर चंदन.
स्वामी मूर्ती असून बोलतो.
त्याचबरोबर बघा गुलदस्ता, गुलदस्ताची सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे.
पिनकोड सेंड करता का?
पंच्याहत्तर रुपयालाच आहे धूपकोन पण आणि धूपस्टिक पण गुलदस्ता. त्याचबरोबर बघू शकता खूप सुंदर असा बघा रोज चंदन, रोज चंदन फ्लेवरमध्ये सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्या सगळ्या धूपस्टिक आहेत. त्याचबरोबर इथं बघू शकता तुम्ही कस्तुरीची धूपस्टिक आहे, मोगऱ्याची धूपस्टिक आहे, मोगरा, कस्तुरी, गुलाबाची धूपस्टिक आहे त्याच्यामध्ये.
पंचरत्न.
आणि सुंदर असा बघा चंदन, हे बघा चंदनची पण धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे.
मूर्ती बदलून बाहेर.
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता कमळ आसन जे की लाकडामध्ये आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे.
बांगड्या पण देते.
ह्याच्यावरती श्रीयंत्र वगैरे ठेवण्यासाठी खूप सुंदर असे आपल्याकडे हे कमळ आसनाचं सागवानचं आसन मिळतं श्रीयंत्रासाठी. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता ह्या अशा ब्राऊन कवर कलरच्या कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, पिवळ्या कलरच्या सुद्धा ह्या कवड्या आहेत. बऱ्याचशाच त्यांना लक्ष्मी सेवेसाठी हवे असतात.
त्याचबरोबर बघू शकता हळद, हळद ओरिजिनल आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं पायनॅपलची सुद्धा धूपस्टिक उपलब्ध आहे. त्याचबरोबर चाफा अत्तर, अत्तरचे प्रकार तुम्ही बघू शकता. चाफा आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मारवा आहे, कस्तुरी आहे, सगळ्या प्रकारचे अगदी आपल्याकडे अत्तर हे मिळतात. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथं चंदनाची सुद्धा आपल्याकडे अत्तर छानसं उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मोगऱ्याचं सुद्धा अत्तर आहे. म्हणजे एकूण अत्तरचे प्रकार आपल्याकडे आठ नऊ आहेत बरं का, आणि सगळे अत्तर आपले ओरिजिनल आहेत. त्यासोबत बघू शकता केवड्याचं अत्तर सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा चंदनचं पण अत्तर उपलब्ध आहे. त्याचबरोबर चाफ्याचं अत्तर, सगळ्या प्रकारचे अत्तर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता भीमसेन शुद्ध कापूर अडीचशे ग्रॅम आहे, शंभर ग्रॅम सुद्धा तुम्हाला आपल्याकडे शुद्ध भीमसेन कापूर मिळतोय आणि खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का शुद्ध भीमसेन कापूर. त्याचबरोबर बघू शकता तोरण, आता तुमचं नवीन देवघर असेल किंवा नवीन घरासाठी लावण्यासाठी तोरण सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं तोरण आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा हे काढ दीपिका ह्यातली फ्रेम फ्रेम अष्टलक्ष्मी फ्रेम बरं आहे. आता हे तोरणं सुद्धा उपलब्ध आहेत बरं का घराला. आता तर बघू शकता अष्टलक्ष्मीची फ्रेम, बऱ्याचशाच ताईंना व्यवसाय उद्योगासाठी अष्टलक्ष्मी फ्रेम हवी असते. तुम्ही बघू शकता किती सुंदर काम केले आणि गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे बरं का. अष्टलक्ष्मी यंत्र व्यवसाय उद्योगासाठी तुमच्या आपल्याकडे मिळतं. त्याचबरोबर बघू शकता हा वेदाचा जो काही सांब्राणी धूप आहे, तुम्ही बघू शकता प्युअर गुगुळ सांब्राणी धूप कप वेदाचा हा उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये गोविंदाचा पण तुम्ही बघू शकता गुगुळचा गोविंदाचा पण धूपकोन उपलब्ध आहे. तर असे हे आपल्याकडले सगळे धूपकोन उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता स्वामी समर्थ माऊलींसाठी सुंदर असा मुकुट, कानातले आणि हार हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर ह्या छोट्याशा पोटल्या आहेत, खूप सुंदर आहेत बरं का. ह्या पोटलीची क्वालिटी पण खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता. ही पोटली ज्या ताई अनुभव शेअर करतायत धनलक्ष्मी कुंचनचा वगैरे, त्या ताईंना आम्ही ही पोटली भेट देणार आहोत. तर या पोटलीमध्ये सुद्धा भरपूरसे कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. लक्ष्मीच्या सेवेची धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुद्धा पोटली लागते, त्या पोटल्या ह्या आहेत पिवळ्या कलरच्या. त्याचबरोबर बघू शकता इकडं भरपूरसं पूजा साहित्य आहे. आता इथं पंचरत्न सुद्धा आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन, हे बघा मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन बऱ्याचशाच ताईंना हवा असतो. तर हा व्यवसाय उद्योग वाढवण्याचं काम करतो, लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करतो. ह्याला मनी मॅग्नेट पॅरेट असं म्हणतात. त्याचबरोबर बघा सप्तपदी सुपारी, बऱ्याचशाच ताईंना सप्तपदी सुपारी हवी असते, तर सप्तपदी सुपारी सुद्धा उपलब्ध आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता अशी पावलं आहे तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुम्ही अगदी पूजेमध्ये वगैरे ठेवू शकता लाकडं उडणमध्ये. त्याचबरोबर बघू शकता अन्न हे पूर्ण ब्रह्म अशी पाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
त्याचबरोबर मनी मॅग्नेट पॅ पॅरेटचं ब्रासलेट आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा सरस्वती पाटी आणि मराठी कालनिर्णयसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता सरस्वती पाटीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. कमळगट्ट्याच्या माळासुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णाचे वस्त्र वगैरे सुद्धा आहेत. जर्मन सिल्वरमध्ये भरपूर ताईंनी हा जो काही कलश आहे तो ऑर्डर केलेला आहे. क्वालिटी एक नंबर आहे जर्मन सिल्वरमध्ये. हळदी कुंकू करंडेसुद्धा आपल्याकडे मिळतात. तीन ह्याचे पण आहेत आणि चार ह्याचे पण आहेत. त्याचबरोबर नैवेद्य पात्र म्हणजे नैवेद्य बाऊलसुद्धा आपल्याकडं सिल्वर कोटिंगमध्ये उपलब्ध आहे. त्याचसोबत तुम्ही बघू शकता धनलक्ष्मी कुंचनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बघा धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहेत आपल्याकडे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर कासव डिश, अष्टलक्ष्मी दिवे सगळ्या साईजमध्ये बघू शकता. अष्टलक्ष्मी दिवे, त्याचबरोबर ही कासवची छोटी डिशसुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. श्रीयंत्र आहे, महामृत्युंजय यंत्र आहे, मोठं सुद्धा श्रीयंत्र सगळ्यात आपल्याकडं बघायला तुम्हाला मिळतंय. तर हे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, अष्टलक्ष्मी मोठे छोटे दिवे सगळे दिवे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता नैवेद्य बाऊलसुद्धा उपलब्ध आहेत. तर ही वाटी जी आहे ह्याच्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा सुंदर असं तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही गणपतीमध्ये एखाद्याच्या घरी दर्शनाला जात असाल तर तुम्ही त्यांना ही वाटी भेटसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर बघा हा नैवेद्य बाऊल आहे आपल्याकडे. त्यासोबत हा पाण्याचा व पाण्याचा पॉट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही विभूती किंवा तीर्थ वगैरे म्हणताना किंवा तुम्ही तारक मंत्र म्हणताना त्याचं तीर्थ बनवू शकता. त्याचबरोबर स्वामींच्या बघा एवढ्या सगळ्या पितळेच्या मूर्त्या आहेत. खूप सुंदर रेखीव कोरीव अशा माऊलींच्या मूर्त्या आहेत. त्याच्यामध्ये लक्ष्मी मातेची बघा कमळ आसनावरती विराजमान असणारी मूर्ती आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सिद्धविनायक गणपती बाप्पा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंना हवा आहे. त्याचबरोबर अजून एक बाप्पा आहे तो सुद्धा खूप कोरीव आहे बरं का, बघू शकता. तर बाप्पाच्या एकापेक्षा एक अनेक आपल्याकडे अशा मूर्त्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा तुळजाभवानी मातेची सुद्धा सुंदरशा मूर्त्या उपलब्ध आहेत. दुर्गा मातेची म्हणजे आपल्याला काही मिळत नाही असं नाही, आपल्याकडे सगळं काही मिळतं. त्याचबरोबर बघा शिवलिंग बघू शकता, क्वालिटी बघू शकता शिवलिंगाची, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याकडे शिवलिंगसुद्धा मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर विष्णू लक्ष्मींची सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ह्या सगळ्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता स्वस्तिक दिवा, बऱ्याच ताईंना स्वस्तिक दिवा हवा आहे, तुम्ही स्वस्तिक दिवासुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता फुलाची परडी किंवा फुलदाणी असं तुम्ही म्हणू शकता, ही सुद्धा सुंदर छान क्वालिटीची आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा सगळे असे नैवेद्याची ताटं वगैरे सुद्धा उपलब्ध आहेत. तर वरती काम चालू आहे. तर आई साहेबांचं दर्शन घ्या. आई साहेबा बघा किती गोड दिसत आहेत आणि साक्षात कोल्हापूर महालक्ष्मी आई विराजमान आहेत आपल्या सर्वांमध्ये. त्याचबरोबर बघा, महालक्ष्मी कोल्हापूरची ह्यांचे मुकुटसुद्धा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. लक्ष्मीचे फोटो आहेत. त्याचबरोबर इकडं रांगोळी साच्याचं कलेक्शन आहे. रांगोळी साचे भरपूर सगळ्या मध्ये तुम्हाला व वैभवलक्ष्मी प्रसन्न, विष्णुलक्ष्मी प्रसन्न, श्री गणेशाय नम सगळ्यामध्ये तुम्हाला अगदी रांगोळी साचे मिळतील. तर जे तुम्हाला पूजा साहित्य हवं त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.